महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मंत्रिमंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे आणि या मंत्रिमंडळ स्थापनानंतर कोणते खाते कोणाकडे देण्यात आलेले आहे तेच आपण सविस्तर आजच्या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे गृह, ऊर्जा, नवीकरण ऊर्जा वगळून विधी, न्याय, सामान्य विभाग इत्यादी त्यांच्याकडे विभाग असणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम आणि सार्वजनिक उपक्रम. त्यानंतर अजितदादा पवार अर्थ व नियोजन तसेच राज्य उत्पादन शुल्क हे त्यांच्याकडे डिपार्टमेंट असणार आहे. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा मंत्री आहेत. ते महसूल मंत्री म्हणून आता देवेंद्रजी फडणवीस यांच्या सत्तेमध्ये ते बघणार आहेत. तसेच वैद्यकीय शिक्षण हे हसन मुश्रीफ यांच्याकडे आहे. ते शिक्षण मंत्री म्हणून, वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून कार्यभार बघणार आहेत. त्यानंतर उच्च व तंत्र शिक्षण तसेच संसदीय कामकाज चंद्रकांत पाटील यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. त्यानंतर जलसंपदा मंत्री, जलसंपदा, विदर्भ, तापी, कोकण विकास, आपत्ती व्यवस्थापन गिरीश महाजन यांच्याकडे दिलेलं आहे. त्यानंतर वनमंत्री म्हणून गणेश नाईक हे वनमंत्री म्हणून काम आता देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारमध्ये बघणार आहेत. त्यानंतर गुलाबराव पाटील हे सुद्धा पाणी पुरवठा आणि स्वच्छता हे त्यांच्याकडे खाते देण्यात आलेले आहे. त्यानंतर दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे देवेंद्रजी फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये असणार आहे. त्यानंतर संजय राठोड यांच्याकडे मृदा व जलसंधारण हे विभाग देण्यात आलेले आहे. मृदा आणि जलसंधारण विभागाचे ते मंत्री असणार आहे. त्यानंतर धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा तसेच ग्राहक संरक्षण हे खातं देण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंगलप्रभात लोढाजी यांच्याकडे कौशल्य विकास व नाविन्यता, रोजगार, उद्योग व संशोधन हे खाते देण्यात आलेले आहे. त्यानंतर उदय सामंत यांच्याकडे उद्योग आणि मराठी भाषा हे खाते देण्यात आलेले आहे. त्यानंतर जयकुमार रावल यांच्याकडे पणन आणि राजशिष्टाचार हे दोन मोठे खाते देण्यात आलेले आहे. त्यानंतर श्रीमती पंकजाताई मुंडे यांच्याकडे पर्यावरण आणि वातावरणीय बदल तसेच पशुसंवर्धन इत्यादी खाते त्यांच्याकडे देण्यात आलेले आहे. त्यानंतर अतुल सावे यांच्याकडे बहुजन कल्याण, दुग्ध व्यवसाय तसेच अक्षय ऊर्जा हे खाते देण्यात आलेले आहे. त्यानंतर आदिवासी विभाग म्हणून, आदिवासी विकास म्हणून अशोक उईके हे त्यांचं कार्यभार बघणार आहेत. त्यानंतर शंभूराज देसाई हे पर्यटन, खनिकर्म तसेच माजी सैनिक कल्याण या विभागाचं कामकाज बघणार आहेत. त्यानंतर आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्य इत्यादी कार्यभार ते बघणार आहेत. त्यानंतर दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा व युवक कल्याण तसेच अल्पसंख्याक आणि वक्फ बोर्डचं सुद्धा काम दत्तात्रय भरणे हे बघणार आहेत. त्यानंतर महिला व बालकल्याण विभाग पहिल्याप्रमाणेच आदिती तटकरे यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून हे खाते त्यांच्याकडे देण्यात आलेले आहे. त्यानंतर कृषी मंत्री म्हणून माणिकराव कोकाटे हे आता कृषी मंत्री, नवे कृषी मंत्री महाराष्ट्र राज्याचे असणार आहेत. त्यानंतर जयकुमार गोरे हे ग्रामविकास आणि पंचायत राज त्यांच्याकडे हे डिपार्टमेंट देण्यात आलेलं आहे, जयकुमार गोरे यांच्याकडे. त्यानंतर नरहरी झिरवाळ यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन तसेच विशेष सहाय्य हे डिपार्टमेंट त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर संजय सावकारे यांच्याकडे वस्त्रोद्योग हे डिपार्टमेंट ते बघणार आहेत. त्यानंतर संभाजीनगर पश्चिमचे संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय हे खातं देण्यात आलेलं आहे. त्यानंतर जर आपल्याला बघायचं झाल्यास प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन हा विभाग त्यांच्याकडे देण्यात आलेला आहे. परिवहन मंत्री म्हणून ते काम बघणार आहेत. त्यानंतर भरतशेठ गोगावले यांच्याकडे रोजगार हमी, फलोत्पादन तसेच खार जमीन हे त्यांच्याकडे विभाग देण्यात आलेले आहे. त्यानंतर मकरंद जाधव पाटील यांच्याकडे मदत व पुनर्वसन विभाग त्यांच्याकडे देण्यात आलेला आहे. त्यानंतर बाबासाहेब पाटील हे सहकार मंत्री म्हणून कार्यभार बघणार आहेत. त्यानंतर प्रकाश आबिटकर हे सार्वजनिक व आरोग्य व कुटुंब कल्याण हे खातं त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर आशिष जयस्वाल यांच्याकडे अर्थ व नियोजन, कृषी, मदत व पुनर्वसन, विधी व न्याय व कामगार हे विभाग त्यांच्याकडे देण्यात आलेले आहे. त्यानंतर माधुरी मिसाळ यांच्याकडे नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व वक्फ हे त्यांच्याकडे देण्यात आलेले आहे. त्यानंतर पंकज भोयर गृह, ग्रामीण गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खनिकर्म. त्यानंतर मेघना बोर्डीकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण तसेच पाणी पुरवठा व स्वच्छता, त्यानंतर ऊर्जा, महिला व बालकल्याण विकास, सार्वजनिक बांधकाम आणि सार्वजनिक उपक्रम इत्यादी जो कारभार आहे, सर्वात मोठा पदभार यांच्याकडे देण्यात आलेला आहे. मेघनाताई बोर्डे या राज्यमंत्री म्हणून इत्यादी सर्व विभागांचं काम ते आता राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये बघणार आहेत. त्यानंतर इंद्रजित नाईक यांच्याकडे उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन. त्यानंतर योगेश कदम गृह, शहरमध्ये महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा आणि कामगार मंत्री म्हणून आकाश फुंडकर हे देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये कामगार मंत्री म्हणून काम बघणार आहेत.